नमस्कार. स्टोरीटेलवरून आपण रोज माझं भगवद्गीतेवरचं निरूपण ऐकत आहातच. आज आपण भगवंताचं विश्वरूप दर्शन घेणार आहोत. या 11व्या अध्यायातील 10व्या श्लोकापासून 32व्या श्लोकापर्यंत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला विश्वरूप दर्शन दिलेलं आहे. ते दिव्य दर्शन केवळ वर्णनातीत असंच आहे, कारण विश्वरूपाचं वर्णन करण्यासाठी शब्दांना निश्चितच मर्यादा आहेत. तथापि हे वर्णन जर आपण कादंबरीकाराच्या दृष्टिकोनातून बघितलं तर ते अधिक प्रत्ययकारी होईल असं मला वाटतं. त्यामुळेच माझ्या गीतांबरी या कादंबरीतील विश्वरूप दर्शनाचा तेवढाच वर्णनात्मक भाग आज आपण ऐकूया. अर्जुनाला मिळालेली विश्वरूपाची अनुभूती ही काही भावविभोरतेतून निर्माण झालेली नव्हती किंवा तो त्याचा चित्तभ्रमही नव्हता. ते एक त्रिकालाबाधित सत्य होतं, आजवर कुणीही न पाहिलेलं. खरोखर असं कोणतं रूप अर्जुनाच्या दिव्य चक्षूंना दिसलं होतं? एकाएकी आसमंतात दिव्य, अनामिक आणि परमसुखद असा सुगंध पसरला. अंतरिक्षात 1000 सूर्य जर एकाच वेळी उगवले तर त्यांचा जेवढा प्रकाश पसरेल तेवढा श्रीकृष्णाच्या दिव्य स्वरूपाचा प्रकाश सभोवताली पसरलेला होता. मग श्रीकृष्णाच्या ठिकाणी एक अतिभव्य पहाडासारखा उंच असा दिव्य पुरुष दिसायला लागला. त्याची अनंत मुख, अनंत नेत्र आणि अनेक दिव्य आभरणं दिसायला लागली. अनेक दिव्य आयुध वर उचललेली दिसली. त्या अद्वितीय प्रकाशात ती चमचम करीत होती. श्रीकृष्णाचं ते स्वरूप हे देवलोकातील पुष्पमाला आणि उंची वस्त्र यांनी
Sample complete. Ready to continue?